सिल्लोड शहरात 132 नवीन सीसीटीव्हीचे लोकार्पण सोहळा संपन्न. आमदार अब्दुल सत्तार यांची उपस्थिती. आज दिनांक 5 ऑगस्ट दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरामध्ये आता 130 नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. सदरील सीसीटीव्हीमुळे आता नगरपालिकेच्या वतीने सिल्लोड शहरामध्ये कचरा समस्यावरती आता लक्ष ठेवण्यात येणार आहे. कचरा समस्यावर जे नागरिक वल्ला कचरा, वाळील कचरा किंवा नागरिक असलेल्या वस्तीजवळ कचरा टाकल्यास अशा नागरिकांवर आता नगरपालिकेच्या कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती माध्यमांना त्यांनी यावेळेस दिली आहे.
कि यहाँ सीसीटीवी के 35 ठिकान पे 130 कैमरे बिठाए गए हैं, उसका पालन सब लोगों ने करना चाहिए. हमको सुरक्षित रखने के लिए, हमको सही रखने के लिए, सुखी रखने के लिए यहाँ का व्यापार पेठ और व्यापार पेठ में आने वाले ग्राहक होंगे या बाहर के मेहमान पाहुणे होंगे, उन सब का यहाँ आने के बाद वो सुरक्षित रहना चाहिए. इसके लिए आज एसपी साहब के हस्ते यहाँ हमारे सारे सीसीटीवी कैमरे हाईटेक जो बिठाए गए, उसमें माइक की सिस्टम है. उसमें कहीं भी कोई अगर गलती करता होगा तो वाहतूक से लेके तो मंदिर से लेके मस्जिद से लेके बौद्ध विहार तक हर जगह सुरक्षित रखने का काम हो गया है. ये सारे लोगों ने इसकी नोंद लेना चाहिए. नगर पालिका के तरफ से भी मैं आह्वान करूंगा कि नगर पालिका ने उसके संगात पुलिस स्टेशन में एक कंट्रोल रूम है और नगर पालिका में दूसरा कंट्रोल रूम है. वहाँ शहरवासियों ने अपना सूखा कचरा होगा, गीला कचरा होगा, उसको जहाँ भी उसको सिस्टम बनाई गई है वो सिस्टम में ही डालना चाहिए, जिसके वजह से बीमारियाँ आज आपण पाहतो का रोगराई मोठ्या प्रमाणावर पसरू लागले आणि पावसाळ्यामध्ये जास्त होते. आपल्या एका चुकीमुळं गावकऱ्यांना त्याची शिक्षा मिळू नये यासाठी आजपासून सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर जे काही समोर दृश्य दिसल, जे काही चुका करतील, 8 दिवस त्यांना एसपी साहेबांनी विशेष सवलत दिलेली आहे आणि 8 दिवसानंतर कदाचित हेतू पुरस्सर कोणी करत असेल किंवा चुकून करत असेल किंवा चुकीच्या पद्धतीने करत असेल तर कायद्यामध्ये जी काही शिक्षा आहे, कायद्यामध्ये जी काही कारवाई आहे, नगरपालिका ॲक्ट जो आहे तो वेगळा. सार्वजनिक ठिकाणी काही ठिकाणी आपण धूम्रपान असेल, काही ठिकाणी आपण गुटखे खाणारे असतील, काही ठिकाणी सिगरेट बिड्या पिणारे असतील, यांनाही माझी विनंती राहील की शासनाच्या नियमाचा काटेकोरपणाने पालन करावं.